वंधत्वाचा सामना करणाऱ्या जोडप्यांचे पालकत्वाचे स्वप्न होणार साकार. खारघरमध्ये मदरहूड फर्टिलिटी अँड आयव्हीएफ ने नेक्स्ट जनरेशन फर्टिलिटी ट्रीटमेंट सेंटरचा केला शुभारंभ. खारघर, नवी मुंबई. हल्लीच्या काळात जोडप्यांमधील सगळ्यात मोठी समस्या म्हणजे वंध्यत्व. प्रदूषण, शहरीकरण, मानसिक ताण, रासायनिक घटकांचे हवेतील वाढते प्रमाण, खाण्यापिण्याच्या सवयी इ. गोष्टींमुळे हार्मोन्समध्ये हॉर्मोन्स बदल होतात आणि त्यामुळे वंध्यत्वाची समस्या उद्भवू शकते. अशा जोडप्यांच्या पालकत्वाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदरहूड हॉस्पिटल्सने खारघरमध्ये त्यांचे अत्याधुनिक मदरहूड फर्टिलिटी अँड आयव्हीएफ सेंटर सुरू केले. हे केंद्र प्रजनन उपचारांच्या शोधात असणाऱ्या जोडप्यांना क्लिनिकल तज्ज्ञ, भ्रूणशास्त्रातील आधुनिक तंत्रज्ञान, अत्याधुनिक आयव्हीएफ लॅब आणि सकारात्मक गर्भधारणा साध्य करण्यासाठी जोडप्यांच्या प्रवासाला पाठिंबा देण्यासाठी एक अनुभव टीम उपलब्ध करून देत आहे. या शुभारंभ प्रसंगी बोलताना मदरहूड हॉस्पिटल्सचे सीईओ श्री विजयरत्न व्यंकटरमन सांगतात की, अनेक जोडप्यांसाठी वंध्यत्व ही एक गंभीर समस्या ठरत आहे आणि अशा जोडप्यांना उच्च दर्जाच्या प्रजनन उपचारांची आवश्यकता भासत आहे. मदरहूड फर्टिलिटी आणि आयव्हीएफ मध्ये आम्ही जागतिक दर्जाचे प्रजनन उपचार मिळवून देणार आहोत. अनुभवी तज्ज्ञांच्या टीम, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि रुग्णांना प्राधान्य देणारा दृष्टिकोन यासह नवी मुंबई आणि जवळपासच्या जोडप्यांना यशस्वी प्रजनन उपचार देण्याचे आमचे मुख्य उद्दिष्ट आहे. डॉक्टर रीटा मोदी, वरिष्ठ आयव्हीएफ सल्लागार, मदरहूड फर्टिलिटी अँड आयव्हीएफ, खारघर यांनी क्लिनिकल प्रगतीचे महत्त्व अधोरेखित केले आणि म्हटले की, जागतिक आरोग्य संघटनेनुसार प्रजनन वयोगटातील सर्व जोडप्यांपैकी सुमारे सहापैकी एक जोडप्यांना नैसर्गिकरित्या गर्भधारणा करण्यात अडचणी येतात, ज्यामुळे गरजूंसाठी परवडणाऱ्या उच्च दर्जाच्या प्रजनन उपचारांची उपलब्धता वाढवण्याची गरज आहे. वैज्ञानिक प्रगतीमुळे आता जोडप्यांना त्यांचे स्वप्न साकार करण्यात मदत करणे शक्य झाले आहे. नवी मुंबईतील खारघर येथील मदरहूड फर्टिलिटी अँड आयव्हीएफच्या शुभारंभप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित नवी मुंबईच्या डीसीपी रश्मी नांदेडकर सांगतात की, कुटुंब सुरू करणे हे प्रत्येकाचे स्वप्न असते, परंतु वंधत्वासारख्या काही आव्हानांमुळे या प्रवासात अनेक अडथळे येतात. या समस्यांना तोंड देणाऱ्या जोडप्यांना योग्य वैद्यकीय सेवा आणि प्रगत उपचारांची उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. खारघरमध्ये या आयव्हीएफ केंद्राची सुरुवात हे वंध्यत्व निवारणाच्या दिशेने एक उत्तम पाऊल ठरत आहे. उपचारांव्यतिरिक्त जागरूकता पसरवणे आणि प्रजनन समस्यांबद्दलचा कलंक दूर करणे महत्त्वाचे आहे. जोडप्यांना पालकत्वाचे स्वप्न साकार करण्यासाठी मदत करत मदरहूड हॉस्पिटल्सच्या या सकारात्मक उपक्रमाचे मला कौतुक वाटते. खारघर येथील मदरहूड हॉस्पिटल्सच्या फॅसिलिटी डायरेक्टर डॉक्टर रुपाली सुनील कदम सांगतात की, खारघरचा वेगाने विस्तार होत असून हे आरोग्यसेवेचे केंद्र बनत आहे. प्रजनन उपचारांची दिवसेंदिवस मागणी वाढत असून या नवीन केंद्राच्या माध्यमातून आम्ही नवी मुंबईतील तसेच आजूबाजूच्या परिसरातील जोडप्यांना उपचारांकरिता इतरत्र धाव घ्यावी लागू नये याकरिता खास सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत.
परवडणाऱ्या दरात उच्च दर्जाचे प्रजनन उपचार पुरविणे हे आमचे ध्येय आहे. मदरहूड हॉस्पिटल्स महिला आणि बाल आरोग्यसेवेतील त्यांच्या व्यापक कौशल्यासह आता प्रजनन उपचार पुरवून वंध्यत्वाने झुंजणाऱ्या जोडप्यांकरिता आशेचा किरण ठरणार आहे. बंगळुरू, इंदूर, गुडगाव, नोएडा, कोइंबतूर, चंदीगड आणि आता खारघरसह अनेक शहरांमध्ये बारा प्रजनन केंद्रांसह प्रभावी उपचार पुरविले जात आहेत.
अ, आपल्या आजच्या प्रमुख पाहुण्या, अत्यंत डॅशिंग असं व्यक्तिमत्व आणि आमच्या लाडक्या माननीय डी सी पी रश्मी नांदेडकर मॅडम, आमचे सर्व लाडके डॉक्टर्स, आमचा अभिमान, उपस्थित प्रेस आणि मीडिया पर्सनल, आमची सर्व पत्रकार मंडळी आणि माझे सहकारी, आपणा सर्वांचे आजच्या या मदरहूड फर्टिलिटी आणि I V एफच्या उद्घाटन सोहळ्याला मनपूर्वक स्वागत. I extend a warm welcome to all of you from on behalf of entire Motherhood management. Uh, me doctor Rupali Kadam, Facility Director of Motherhood Hospital या नात्याने माझं मनोगत व्यक्त करू इच्छिते. सुरुवात मी मदरहूडपासून करते. So Motherhood Motherhood is basically a Bangalore based organization specialized in mother and child and I V F vertical. We have total twenty four hospitals across India. आज आजच्या घडीला भारतामध्ये आपले चोवीस हॉस्पिटल्स आहेत, तेरा I V F units आहेत. We have thirteen I V F units, and over past eight years of our presence in India, we take immense pride that we are India's most trusted women and child health child hospital with our consistent quality care, best clinical expertise and latest technology with personalized touch. मी पुन्हा एकदा सांगते, we take immense pride. अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे ही मदरहूड ग्रुपसाठी दॅट आम्ही भारतामधल्या women and child health hospit health केअरमध्ये एक नावाजलेलं विश्वासार्ह नाव आहोत. आता थोडंसं मी मदरहूड खारघरबद्दल सांगू इच्छिते. मदरहूड खारघर दोन हजार अठरापासून कार्यरत आहे. Over past six years we have done six thousand plus deliveries, out of which credit goes to all the wonderful team of doctors sitting in the front row. So out of uh, six thousand plus deliveries, around two thousand five hundred deliveries are high risk deliveries. High risk deliveries म्हणजे काय आपल्या सर्वांना माहिती आहे. गुंतागुंतीची जेव्हा एखादी प्रेग्नन्सी असते त्याला आपण हाय रिस्क डिलिव्हरीज म्हणतो.
साधारण दोन हजार पाचशे प्लस आपण गायनॅक प्रोसिजर्स केलेले आहेत. We have done more than two thousand five hundred gynaec procedures and around two thousand five hundred plus N I C U admissions, and out of those two thousand five hundred, around one thousand five hundred we have treated, uh, we have treated premature babies, extreme premature babies in our N I C U. And we, with this significant achievements, once again, I take immense pride in standing in front of you and state that we are the most trusted women and care hospital in Navi Mumbai and suburbs. So, गेल्या सहा वर्षांमध्ये एवढे सारे पेशंट, बरीचशी जोडपी जी प्रेग्नन्सीसाठी किंवा डिलिव्हरीसाठी आमच्याकडे आलेली आहेत, तेव्हा आमच्या कन्सल्टंट आणि ओव्हरऑल आमचं ऑब्झर्वेशन असं होतं की गेल्या सहा वर्षांमध्ये we realise की फर्टिलिटी रिलेटेड चॅलेंजेस घेऊन येणाऱ्या कपल्सचं प्रमाण सिग्निफिकंटली वाढत आहे. म्हणूनच आम्ही I V F unit सुरू करण्याचा निर्णय घेतला. मुळातच ओ बी जी वाय आणि N I C U clinical expertise आमच्याकडे आहे आणि त्यांना मुंबईला यापुढे प्रवास करण्याची गरज नाही आहे. So about our I V F department, our technology, our expertise, our services available, Doctor Geeta, our senior I V F consultant, will speak in detail in her talk. So with this, and once again, we have a strong belief that soon we will become a trustworthy name in fertility and I V F services also in Navi Mumbai with our continued clinical expertise, best of the technology and empathetic patient care. एवढं बोलून मी माझं मनोगत अ, संपवते. आपल्या सर्वांच्या शुभकामना आणि आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहोत ही सदिच्छा.
मंच आणि इथे उपस्थित सर्व डॉक्टर्स, सर्व त्यांचे असिस्टंट आणि मीडिया पूर्ण सेट. आज मदरहूड हॉस्पिटल म्हणजे मातृत्व फर्टिलिटी आणि I V F सेंटरच्या उद्घाटनासाठी आपण सर्व इथे एकत्र आलो आहोत. मे बी आपल्याला वाटलं असेल, पण मातृत्व म्हणजे आपली आई आणि आपल्या आईची महती आपण मातृभाषेतूनच सांगावी असं मला वाटतंय. म्हणून आज आपण इथे जे काही एकत्र आलो आहे हे एक नवीन प्रवास आहे. आणि ज्यावेळी मी संपूर्ण हॉस्पिटलचा आढावा घेतला त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही काही साधी प्रक्रिया नाही, हे एक नवीन जीवन निर्माण करण्याची प्रक्रिया आहे आणि ही पूर्णपणे म्हणजे मानवानी केलेलं एक खूप मोठी उत्क्रांती आहे. कारण आपण हे म्हणू शकतो की नवीन जीवन निर्माण करणं म्हणजे गर्भावस्थेतलं नवीन जीवन वेगळं आणि हे आपण गर्भावस्थेशिवाय बाहेर कुठेतरी निर्माण करतोय. आपली संस्कृती आपल्याला सांगते, जी आपण लहानपणापासून ऐकल्या महाभारत रामायणाच्या गोष्टी, याच्यामध्ये महाभारतातली कुंती मला आठवते. कुंतीने दुर्वासांच्या मंत्राचा आणि देवतांच्या आशीर्वादाच्या एक हे करून म्हणजे आशीर्वादाने पांडवांना निर्माण केलं असं सांगितलं जातं. याशिवाय द्रौपदी आणि धृष्टद्युम्न असे होते की जे यज्ञातून निर्माण झाले. आपली मानवतेची जी संस्कृती आहे किंवा आपण सांगू शकू की जी आपली उत्क्रांती झालेली आहे, यामध्येच गर्भावस्थेशिवाय बाहेरच्या ठिकाणी कुठेतरी गर्भ निर्माण होऊन या प्रकारच्या जीवांनी जन्म घेतल्याचं आपण ऐकतो. याचा अर्थ असा आहे की ही सिस्टीम पूर्वी असेल असं नाही म्हणू शकत, पण ही कुठेतरी आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे आणि ज्या भागाला आज विज्ञानाने बळकटी दिली आहे. आज विज्ञानाने इतकी मोठी उत्क्रांती केली की या एक जीव आपण निर्माण करतोय आणि किती अभिमानाची, किती म्हणजे शब्दात वर्णन करता येत नाही इतकी सुंदर आणि म्हणजे अभिमानाची खरोखर गोष्ट आहे. मी या सर्व डॉक्टर्स लोकांचं खूप खूप अभिनंदन करते, कारण ते या ते फक्त सेवा नाही करत आहे, तर ते जो एक नवीन जीवन निर्माण करण्याचा जो प्रवास आहे त्या प्रवासाचे ते साक्षीदार आहे. आज मी हे म्हणेल की हा क्षण हा एक चमत्कार आहे, ज्याला आपण आपला हा जे प्रसिद्ध केलेलं ब्रोशर आहे याच्यात सुद्धा मिरॅकल शब्द वापरला. मी सुद्धा डॉक्टरांना म्हटलं की तुम्ही हे डॉक्टर्स तुमचे केवळ काही डॉक्टर नाही, मॅजिशियन आहे, मला ते चमत्कारिक वाटतंय, खरोखर चमत्कार आहे. काय ते म्हणजे ती प्रक्रिया जेव्हा त्यांनी पूर्ण समजावून सांगितली, ही आपल्या बियॉन्ड म्हणजे आपल्या असं आपल्याला वाटतं कसं काय होत असेल, पण हे घडलंय आणि हे मानवानीच निर्माण केलंय. ही आपल्यासाठी एक खूप अभिमानाची बाब आहे आणि कौतुकाची सुद्धा आहे. त्यामुळे मी आजच्या या क्षणाला एक चमत्कार म्हणेल. हा एक विज्ञान आणि श्रद्धेचा संगम आहे. विज्ञान यासाठी की हे वैज्ञानिक तत्वावर बेस आहे याचा, आणि श्रद्धा यासाठी की आपण त्याला चमत्कार शब्द म्हणतो. चमत्कार तेव्हाच होतो जेव्हा आपल्या मनात श्रद्धा असते, त्यामुळे चमत्कार निश्चितच आहे. आणि हे सर्व डॉक्टर लोक या संपूर्ण प्र या प्रक्रियेचा एक भाग आहे, म्हणून मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करते. आपल्याला या नवी मुंबईतील खारघर येथे ही जी व्यवस्था सुविधा मिळते आहे यासाठी सर्वांनी याचा फायदा घ्यायलाच हवा. त्याचं कारण असं आहे की सामाजिक जी एक बांधिलकी असते किंवा सामा समाजात जगताना माणसाला जे काही चौकटीत राहून जीवन जगावं लागतं त्यामध्ये हा एक महत्त्वाचा पैलू आहे, तो म्हणजे पालकत्व. आणि जर एखाद्या स्त्रीला मातृत्वाचा लवकर योग आला नाही तर तिला बऱ्याच अडचणींना फेस करावं लागतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यासाठी सर्वांनी नवीन जोडप्यांनी जे कोणी यामुळे प्रॉब्लेममध्ये असतील त्यांनी याचा निश्चितपणे फायदा घ्यायला हवा आणि आपण सर्वांनी आपण यांना साथ द्यायला हवी. आपली सामूहिक जबाबदारी आहे स्त्रीच्या बद्दल, स्त्रीच्या हक्कांचं संरक्षण करणं, स्त्रीला तिच्या मातृत्वाच्या स्वप्नांना बळ देणं आणि तिच्या सर्व आरोग्याची काळजी घेणं ही आपली समाज म्हणून सामूहिक जबाबदारी आहे, ती आज आपण पार पाडूया. आणि या एक अतिशय सुंदर अशा प्रसंगाचा साक्षीदार होताना आपण सर्वही सर्व जबाबदारी तर पार पाडूया, स्त्रीच्या संपूर्ण आयुष्याला बळकटी देण्याचा जो हा क्षण आहे याला निश्चितपणे आपल्यासाठी महत्त्व जे आहे ते जाणून पुढे जाऊया. आजच्या आपल्या संपूर्ण कार्यक्रमातील डॉक्टर्स आणि उपस्थित सर्वांचं मी पुन्हा पुन्हा अभिनंदन करते. आपल्या ज्या या प्रयत्न आहे, ही जी सेवा आहे, ही खरोखर सेवा आहे. चोवीस तास तुम्ही जी देताय ही काही साधी गोष्ट नाही, तर ही सेवेला सुद्धा मी प्रणाम करते आणि आपले दोन शब्द संपवते.
छह साल से मदरहुड हॉस्पिटल खारघर और नवी मुंबई के बाकी इलाकों के सभी माताओं के सभी हेल्थ केयर इश्यूज़ को एड्रेस करता रहा है और मदर और चाइल्ड हेल्थ केयर में, in fact women health care and child health care में मदरहुड बहुत बड़ा नाम है। लेकिन फर्टिलिटी सर्विसेज डेडिकेटेड यहाँ पे नहीं थे, वो हम स्टार्ट करने वाले हैं. जैसा कि मैंने पहले भी कहा कि फर्टिलिटी के प्रॉब्लम्स बहुत ज़्यादा कॉमन हो गए हैं अभी. अगर हम कहें कि सौ कपल्स हैं ऐसे जो प्रेगनेंसी के लिए कोशिश कर रहे हैं, उनमें से कम से कम पंद्रह से अठारह कपल ऐसे होंगे जिन्हें मुश्किल आएगी. तो ये काफ़ी बड़ा केस लोड है. आप समझ सकते हैं कि बहुत सारे लोग हैं जिनको इसकी ज़रूरत है. पर ऐसा है कि इनफर्टिलिटी हमें एक सामाजिक सोशल स्टिग्मा देती है, हार्ट पेन देती है, बट कोई फिजिकल पेन नहीं देती है. इसलिए अनफॉर्चुनेटली इस समस्या को बहुत ज़्यादा एड्रेस इसके पहले किया नहीं गया. तो हमारी ये रिस्पॉन्सिबिलिटी है as a leading mother and child health care facility कि हम स्त्रियों को मातृत्व धारण करने की क्षमता बढ़ा सकें और उनको इसमें असिस्ट कर सकें, उनकी हेल्प कर सकें कि वो अपने ड्रीम को, अपने स्वप्न को पूरा करें.
आई आईवीएफ के पूरे प्रोसेस में अ, कितना चैलेंजिंग है आप लोगों के लिए और कितना टाइम लगता है, कितने प्रॉब्लम्स आती है इसमें?
चैलेंजिंग तो है, ऐसा कहेंगे कि ये कॉम्प्लेक्स प्रोसेस है. इसमें काफ़ी कुछ इसका जो हिस्सा होता है वो शरीर के बाहर कंडक्ट करना होता है.
इसमें पहले स्त्री को करीबन दस बारह दिन के इंजेक्शन लगा करके अंडे तैयार किए जाते हैं, फिर एक छोटे ऑपरेशन करके अंडे बाहर निकाले जाते हैं, जो कि एक वन डे प्रोसीजर, एक दिन का काम है। उसके बाद अ, हमारी जो लेबोरेटरी है उसके अंदर हम भ्रूण तैयार करते हैं। उसके बाद हम अ, महिला को बुला करके वो भ्रूण उनके गर्भ में स्थापित करते हैं।
एंड इसका परिणाम आने तक लगभग दो हफ्ते और, यानी कि एक पूरा महीना स्टार्ट टू फिनिश, आरंभ किया और उसका परिणाम आ गया, उसको लेकर पूरा एक महीना लगता है.
कुछ
जी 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 because अगर हम देखें कि कौन से कारणों से फर्टिलिटी कम हो रही है या ये समस्याएं बढ़ रही हैं, उसमें उम्र का बहुत बड़ा योगदान है, स्पेशली लेडी की उम्र का बहुत बड़ा योगदान है. जैसे जैसे उम्र बढ़ती है वैसे वैसे नेचुरल फर्टिलिटी कम होती जाती है. थर्टी के बियॉन्ड, खास करके थर्टी फाइव के बियॉन्ड बहुत मुश्किल होता है नेचुरल कंसीव करना. कुछ लोग कर सकते हैं पर ये मुश्किल होता जाता है.
ऐसे में टाइमली आईवीएफ, सही समय पे किया हुआ ट्रीटमेंट उनको अधिक से अधिक मदद कर सकता है.
मैम, क्या ये फर्स्ट टाइम में ही सक्सेसफुल हो जाता है या कितनी बार इसमें एक्सपेरिमेंट करना पड़ता है?
इसकी पर साइकिल सक्सेस रेट fifty fifty five percent होती है, तो लगभग आधे आधे कपल को एक बार में रिजल्ट मिल जाएगा ऑन एन एवरेज.
बस.
कुछ कपल्स ऐसे भी होंगे जिनके टोटल चांसेस बहुत अच्छे होंगे, इससे भी अच्छे, कुछ के कम अच्छे भी होंगे, बट लगभग आधे कपल को एक बार में रिजल्ट मिल सकता है.
हाँ, Thank you.
मैंने बोला कि जैसे यंगस्टर्स में आजकल लेट मैरिजेस,
जी जी जी
on careers, higher education, उसमें टाइम काफ़ी चला जाता है, तो
ji जी जी
जी जी हाँ, यही सबसे इम्पॉर्टेंट फैक्टर आज के समय में अर्बन पॉपुलेशन में अगर हम देखें, जिस स्टडी की मैं बात कर रही थी कि दो हज़ार चौबीस की स्टडी है, Indian Journal of Community Medicine में पब्लिश हुई है, उसमें रिसर्चर्स ने यही पाया कि अर्बन पॉपुलेशन में ये समस्या ज़्यादा कॉमन हो गई है, क्योंकि कारण प्रिसाइजली यही है.
उसके बारे में।
अगर हम हमारे खारघर के कॉन्टेक्स्ट में देखें तो यहाँ पे बहुत सारे कपल जो नेचुरल पॉपुलेशन यहाँ की वो भी, और बहुत सारे माइग्रेंट पॉपुलेशन भी हैं जो ग्रोथ अपॉर्चुनिटीज़ की वजह से यहाँ रह रहे हैं, तो उनके स्ट्रेस लेवल आप सोचिए, उनके करियर के प्रति डेडिकेशन ऐसा है कि वो प्लान नहीं कर सकते कि उनको फैमिली कब स्टार्ट करनी है. And by the time they are ready, probably their age is more or they have uh, uh, developed some other difficulties. So that is where we pitch in. We want to help those couple in conceiving despite their busy life, despite maintaining their routine, without disturbing their uh, day-to-day life, but we would want them to help in conceiving.
Uh, uh, we launched our Motherhood, I think, five years back actually. When we came and then it was actually completely catering to the uh, women who are into their pregnancy and the children who are actually in the you know in the newborn category, as well as actually those uh, pediatric uh, work that actually you know uh, needed a good facility. So that was actually you know initially our thought, and then based on the growing uh, you know uh, need, where we actually you know understood that there is a uh, you know need for us to bring a uh, you know uh, uh, technologically advanced an I V F unit. So that is the you know whole, uh, concept of we bringing in this I V F here in Kharghar. Yes.
How it is easy, how easy it is for a uh, couple like go through this process?
So actually, as Doctor rightly said, that you know it, it is it is completely science. So when the patient and, and the new couple who is coming in, who is actually you know planning for their pregnancy and you know having difficulty in getting their natural conceived. So we normally actually, as Doctor rightly said, there are a lot of options available now. So it depends on which patient who are coming and meeting us. So because I V F is not that, you know, it's one, one solution for everyone, and it is not going to fit like that. So it is going to be personalized, you know, approach that we will be normally doing with each and every couple. So that will be done by our, uh, expert clinicians, and based on the outcomes of all those diagnoses, then we will, you know, uh, personalize the treatment according to their needs.
Sir, I V F के थ्रू जो चाइल्ड आता है वो पूरी तरह से फिट होता है, ठीक ठाक होता है?
Uh,
Let me answer this question.
I think madam would be the right person to answer this.
Yes, yes, I'm I. Okay. I V F K through जो बेबी आता है वो बाकी किसी भी बेबी से किसी भी तरह अलग नहीं होता है. There are more than ten million I V F born babies now worldwide और ऐसी कोई भी स्टडी में ऐसा प्रूव नहीं हुआ है कि I V F की वजह से बच्चों में कुछ अबनॉर्मेलिटी के चांसेस बढ़ गए हैं. लेकिन अ, ये एक ह्यूमन रेशियो है कि दो से तीन परसेंट बच्चों में कुछ ना कुछ समस्या होने के चांसेस होते हैं जो I V F affect नहीं करता. I V F does not have any negative effect on the prognosis of the babies born through it.